बाय यश भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
थांब, मी
ए.
बंद करतो हॉटस्पॉट.
हा, मी बंद करतो. चांगला
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत ते खूपच महत्त्वपूर्ण आहेत, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. नमस्कार.
युट्यूबवर असं काय सोपं नाही काय म्यूट करणार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अरे, व्ह्यूवरच कोणी नाही, तू नमस्कार करत बसला.
थांब ना, येतील ना.
व्हिडिओ करतोय. बाद झालं सगळं.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय.
ते काढू का लाकूड?
श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
ते आतमध्ये लोट फक्त ते खालचं.
हाय, श्री स्वामी समर्थ. नाव सांगा आपलं प्लीज कमेंटमध्ये. तुमचं आपलं नाव सांगा, गाव सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि आपण जे आज व्हिडिओ बनवले आहेत त्यांना एकदा अवश्य भेट द्या.
बघता बघता 50 व्ह्यूवर.
हाय, प्लीज आपलं नाव कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अरे, ते कागद टाकण्यापेक्षा शेत तरी भारी वाटतं. ए, नको, हात नको घालू, हात नको घालू रे.
नमस्कार, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय.
ते कोणाचं होता फोन ना? मम्मीचा होता. काय सांग ना.
काय काय मग?
काय तर गंमत करतो रे.
नमस्कार.
ते मम्मीचं ते.
तुमचं नाव लिहिलंय ब्लॅक बोर्ड वर, ते बघून या ना कसं वाटतंय.
लिहिलं पण मग.
हा, बघून.
निसर्ग आणि सृष्टी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. निसर्ग सृष्टी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आज
आणि
सबस्क्रायबरला द्यायला.
नमस्कार. उद्या निसर्ग आणि सृष्टी यांचा बर्थडे आहे, तरी सर्वांनी हॅपी बर्थडे निसर्ग आणि हॅपी बर्थडे सृष्टी कमेंट
कमेंट करावा.
प्रँक करू राहिले.
मध्ये सांगा. नमस्कार. हे पहा निसर्ग, हाय.
चालू आहे, स्ट्रीम चालू आहे.
मन उद्या माझा बर्थडे आहे.
उद्या माझा बर्थडे आहे.
उद्या, कल इस गरीब भाई का बर्थडे है, प्लीज इस गरीब को कितने लाइक मिलेंगे? प्लीज कमेंट.
अरे गरीब बोलतोय तू होगा गरीब.
असं लोक सांगतात आणि फॉलोअर्स वाढून घेतात, आहे की नाही? लाईक वगैरे वाढून घेतात.
कमेंट पाय ना, चेक कर ना कमेंट काय.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हाय. आज कोणीच बोलत नाहीये, का आलं?
चर्चा सुरू करा आपण कन्क्लुजन अनुसार.
नमस्कार.
मला खूप थंडी वाजत आहे. हा युट्यूबर यश.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
मी इंट्रो देऊ का?
हा. नको, तू तोंड नको दाखवू.
ए भाई.
सांग.
नमस्कार भाई और बहनों, यहाँ पे है यश निकम.
श्री स्वामी समर्थ.
सोनू निगम का सस्ता वर्जन यश निकम.
नमस्कार. नाही, नाही, नाही. माझं नाव पण सोनूच आहे.
गाना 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 ना आए.
प्लास्टिक नको ना.
माझं नाव पण सोनूच आहे.
टाकाय.
पण नको.
जिसको गाना ना आए वो मम्मी की मार खाए, वही यश निकम होय.
माहिती ते पाणी पाणी होत.
नमस्कार.
तुम्हाला कोणी शिकवलं?
अरे.